नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील गागलेगाव येथे आज एक अनोखा विवाह सोहळा पार पडला. आई वडील दोघांच्या प्रेमाचा सोहळा म्हणून मुला मुलींनी आपल्या आई वडिलांचे पुन्हा एकदा धूमधडाक्यात लग्न लावले आहे. 7 वर्षापूर्वी आई कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने ग्रस्त होती. प्रयत्न करूनही आई वाचण्याची हमी नव्हती, पण वडिलांनी आईची साथ सोडली नाही. मला सोडून तुला जाऊ देणार नाही असं वडील म्हणाले आणि त्याच हिमतीवर आई पुन्हा बरी झाली. आई वडील दोघांच्या प्रेमाचा सोहळा म्हणून मुला मुलींनी आपल्या आई वडिलांचे पुन्हा एकदा धूमधडाक्यात लग्न लावले. गागलेगाव येथील 75 वर्षीय विठ्ठल बुद्धलवाड आणि त्यांच्या पत्नी राजाई बुद्धलवाड वय वर्ष 70 यांच्या लग्नाचा आज 50वा वाढदिवस. याच निमित्ताने मुलगा नागनाथ बुद्धलवाड आणि मुलगी अनुसया सैबलवाड या दोघांनी आई वडिलांचा विवाह सोहळा आज साजरा केला. या लग्नाची पत्रिका छापून नातेवाईक आणि अख्ख्या गावाला वाटण्यात आल्या. गावात भव्य मंडप उभारण्यात आला. नवरदेवाची घोड्यावरून वरात काढण्यात आली. आजोबांच्या वरातीत नातवंडासह वराडी मंडळी बँड वाजाच्या तालावर ठेका धरले. नवरीची एंट्री पण जबरदस्त झाली. लग्न मंडपात मंगलाष्टके झाली, अक्षदा पडल्या, लग्न पार पडलं, गाव जेवण देखील झालं. आज पंचक्रोशीत याच लग्नाची चर्चा होती.
मी अनुसया साईनाथ सैबलवार धर्माबादची आहे आणि मी त्यांची मुलगी आहे. माझ्या वडिलांचं नाव विठ्ठलराव आणि आईचं नाव राजाई आहे. ह्यांचा 50वा लग्नाचा वाढदिवस आम्ही खूप मोठ्या प्रमाणात साजरा केलेला आहे आणि त्यांची वरात अशी घोड्यावरून छान काढलेली आहे. गावभर मिरवणूक काढलेली आहे. आनंद आनंद होता म्हणून केलं सर. मी आजकालचे हे तरुण मुलं सगळ्यांनी आपल्या आईवडिलांची नीट काळजी घेतली पाहिजे आणि त्यांना वृद्धाश्रममध्ये ठेवलं नाही पाहिजे. त्यांना व्यवस्थित काळजी वगैरे घेतली पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे.
गागलेगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे आमच्या आईवडिलांच्या 50व्या सुवर्ण महोत्सवी विवाह सोहळ्याचा कार्यक्रम आम्ही आज रोजी पार पाडला. त्यामागची एकच भूमिका आहे की बऱ्याच कुटुंबात परिवाराची मध्ये आईवडिलांची उपेक्षा होती. आपण तर काळजी घेतोच आहेत, पण ते व्यासपीठावर बोलण्यापेक्षा कृतीतून दिसावं हा आमचा मानस सर्व भावंडांनी आम्ही ठरवला आणि तो पूर्ण केला.
आशिष गोदमगावकर, नांदेड जिल्हा अभियोक्ता संघाचा अध्यक्ष. मी माझ्या पूर्ण कार्यकारिणी मंडळासह या कार्यक्रमाला इथं हजर झालो. नागनाथ आमचा जवळचा मित्र, त्याच्या आईवडिलांच्या लग्नाच्या 15व्या वाढदिवसाला आम्ही इथं आलो.
50व्या.
या सोहळ्याला 50व्याच म्हणालो, 50व्या लग्नाच्या वाढदिवसाला आम्ही इथे जमलो, इथे आलो.
50व्या.
इथे वेगवेगळ्या भागातून लांब लांबून त्याचे नातेवाईक, मित्र, आप्त स्वकीय आलेले आहेत. नागनाथने या नवीन पायंडा पाडलाय. या पायंड्यातून आम्हाला सगळ्यांना ऊर्जा मिळेल. त्यांच्या वडिलांना आणि त्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असंच आम्हाला या प्रसंग, या कार्यातून आम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळालं, त्यामुळे त्याचे मी आभार मानतो.
पाटील, उपाध्यक्ष, नांदेड जिल्हा अभियोक्ता संघ.
आज आम्ही गागलेगाव येथे आमचे मित्र नागनाथ बुदलवाड यांचे आईवडील विठ्ठलरावजी आणि राजाई यांच्या 50व्या सुवर्ण महोत्सवी विवाह सोहळ्यानिमित्त इथं आलेले आहे. आणि इथं आल्याच्या नंतर आम्हाला जाणवलं की नागनाथ बुदलवाडजींनी जे सोहळा आयोजित केला तो फार महत्त्वाचा सोहळा आयोजित केला आहे आणि आम्ही हा बघून सोहळा पूर्ण भावूक झालेलो आहे. इथं जमलेली सगळी लोकं भावूक झालेली आहेत. त्याचं कारण असं आहे की आजकालच्या या काळामध्ये जिथं या पिढीला आईवडिलांचा विसर पडत चाललेला आहे, तर अशा काळामध्ये नागनाथ बुदलवाड आणि त्यांच्या परिवाराने हा सोहळा आयोजित केला आणि आपल्या आई वडिलांप्रती जे ऋण आहे ते ऋण व्यक्त करण्याचा त्यांनी इथं तो प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो प्रयत्न आहे त्यांचा निश्चितच पुढील पिढीला दिशादर्शक आहे आणि यातून शिकण्यासारखा आहे.
ती बुद्दलवाड आणि पहिल्याच्या लग्नापेक्षा हे आता आनंद वाटला या सोहळ्याला.
हां.
धन्यवाद.
50 वर्षामध्ये खाली कशा पद्धतीने लग्न विवाह सोहळा झाला तुमचा?
गरीब परिस्थिती होती त्यावेळेस आपणाला सायकलसुद्धा भेटली नाही इथपर्यंत यायला मारुतीच्या दर्शनाला.
हं. हं.
आज घोडं मिळालं बसायला.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.